नमस्कार महाराष्ट्र. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व सर्व निराधार योजनांच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहेत. आज आहे 15 डिसेंबर. डिसेंबरचे पैसे कधी येणार, शासन निर्णयाची काय अपडेट आहे, तसेच तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, शासन निर्णय हा जो आहे तर तो बुधवारी 4 वाजेपर्यंत येणे अपेक्षित आहे अशी माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि त्यानंतर जे आहे तर ते डिसेंबरचे पैसे येण्याची सुरुवात होणार आहे. डिसेंबर मी या आधी सांगितल्याप्रमाणे डिसेंबरच्या तालुक्यांच्या ज्या तारखा आहेत तर त्या लवकरच जारी करणार आहे. कोणत्या तालुक्याची काय स्थिती आहे, कोणत्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे याविषयीचा व्हिडिओ तुम्हाला उद्याला पाहायला मिळेल. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या तालुक्याचे देखील नाव इथे कमेंट करून ठेवायला विसरू नका. ठीक आहे, नेहमीप्रमाणे आपण लाभार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सुरुवातीला पाहूया. त्यानंतर जे आहे तर ते डिसेंबरच्या पैशाविषयी काही अपडेट आहे का, काही हालचाली चालू आहेत का याविषयी माहिती जाणून घेऊया. तर आजचा पहिला प्रश्न आपण घेऊया. मल्लिका अर्जुन माडी यांचा पहिला प्रश्न आहे. त्यांचं नाव खूपच मोठं आहे. ते म्हणतात, अहो सर, मला 9 महिन्यापासून, मागील 9 महिन्यापासून पैसे आलेले नाही आहे. मल्लिका अर्जुनजी, कृपया तुम्ही व्हिडिओ फॉलो करत नाही असं वाटतं हा, तुम्ही आमचे नेहमीच श्रोता नाही आहात कदाचित, म्हणून त्यामुळे तुम्हाला माहिती नसेल. आम्ही वारंवार माहिती सांगत असतो. 9 महिन्यापासून पैसे आले नाही म्हणजे त्याचं कारण पुढीलप्रमाणे आहे. तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते वेबसाईटवरती अपलोड न झाल्यामुळे तुमचे पैसे 9 महिन्यापासून थांबवण्यात आलेले आहे. जर 10 ते 11 महिने झाले असेल तुम्हाला पैसे आले नाही म्हणजे तुम्हाला बघा 5 फेब्रुवारी 2025ला पैसे आलेले होते का हे एकदा कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर जर 5 फेब्रुवारीला तुम्हाला पैसे आले असेल तर तुमचे डिटेल्स जे आहे तर ते अपडेट झालेले नाही आहे. जर 5 फेब्रुवारीच्या आधी तुम्हाला पैसे आलेले असेल म्हणजे डिसेंबरमध्येच पैसे आलेले असेल 2024ला आणि त्यानंतर आलेले नसेल तर तुमचे बँक अकाउंट DBT नसल्या कारणामुळे तुम्हाला पैसे आलेले नाही. तर अशी वेगवेगळी कारणं आहेत. आता मुख्य कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही जे आहे तर ते पुन्हा एकदा तुमचा प्रश्न विचारा. तुम्हाला 5 फेब्रुवारीला पैसे आलेले होते की नाही हे नक्की सांगा. पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. तर बघा, आजचा पुढील प्रश्न आहे सोनया बेहरे असं त्यांचं नाव आहे. ते आपल्याला सांगतात, सर माझी फेब्रुवारी ते मे आणि नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचे पेन्शन आली नाही.
फेब्रुवारी ते मे तुम्हाला जर पैसे आले नाही तर बघा, तुमचे मे महिन्यानंतर डिटेल्स अपडेट करण्यात आलेले आहे. 5 जूनला तुमचे डिटेल्स पोर्टलवरती अपडेट केले असेल. कृपया तालुक्यांची नावे सांगत चला, जेणेकरून मला अजून क्लिअर तुमच्या प्रश्नांची उत्तर देता येईल. 5 जून 6 जूनला तुमचे डिटेल्स अपडेट झाले असावे आणि त्यामुळे तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबरचे पैसे आलेले आहे आणि आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचे आलेले नाही. तर नोव्हेंबर आणि डिसेंबरसाठी तुम्ही एकदा कुठल्या तरी तुमच्या आसपासच्या लोकांना विचारा की तालुक्याच्या ठिकाणी माझं नाव आहे का किंवा मला डॉक्युमेंट्स देण्याची गरज आहे का, कुणाला तरी विचारा. तुम्ही जर जायला पॉसिबल नसेल, तुम्हाला शक्य नसेल तर दुसऱ्यांच्या मदतीतून ती माहिती काढा, कारण आता सध्याला GR आलेला नाही आहे आणि त्यामुळे तुमचे डिटेल्स जे आहे तर ते लवकर अपडेट जर झाले तर तुम्हाला पैसे येऊन जातील. म्हणजे तिथे नाव आहे का, जर तुमच्या तालुक्यामध्ये नाव वगैरे असेल, लिस्ट वगैरे लावली असेल तर काही तालुक्यांनी लिस्ट लावलेली आहे, काही तालुक्यांनी तलाट्यांना सांगितलेलं आहे. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने तालुक्याच्या ठिकाणी मोहीम राबवली जात आहे. आणि काही तालुके असे आहेत महाराष्ट्रात ज्यांना जे आहे तर ते काही आवश्यकता नाही, ते काहीच करत नाही आहे, ते फक्त डॉक्युमेंट्स घेतात आणि ठेवून देतात, मेल पाठवत नाही, काही नाही, असे देखील काही तालुके आहेत. असो, तर तुमचा तालुका कुठला आहे आणि मी सांगितलेली प्रोसेस एकदा करा, त्यानंतर निश्चितच तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे येऊन जाईल. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न शेख यांचा आहे. ते म्हणतात UDID का ऑनलाईन करणे? तुमचा प्रश्न कळालेला नाही. कृपया प्रश्न विचारत असताना तुमचं नाव, त्याचबरोबर तुम्ही कुठल्या तालुक्यातून आहात हे जर स्पष्ट सांगितलं तर आम्हाला त्याची माहिती किंवा त्याचे उत्तर देणे थोडे सोपे जाते. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. तर UDID card का ऑनलाईन करणे आहे, तर UDID card online करावे लागेल तरच तुम्हाला वाढीव लाभ मिळेल, अन्यथा मिळणार नाही. तर तुमचा पूर्ण प्रश्न पुन्हा एकदा विचारा. ठीक आहे. पुढील प्रश्न ममता घारे यांचा आहे. जानेवारी 2025 पासून विधवा महिलांना पैसे आले नाही. नाही, असे शक्यच नाही. तुम्हाला पैसे आले नाही म्हणजे सर्व विधवा महिलांना आले नाही असे होत नाही. इतर विधवा महिलांना जे आहे तर ते पैसे आलेले आहेत. तर जानेवारीपासून जर तुमचा इश्यू येत असेल तर त्यामागचे मुख्य कारण जे आहे तर ते तुमचे खाते NPCIला लिंक नाही आहे, तुमच्या आधार कार्डला तुमचे बँक अकाउंट DBT प्रणालीमार्फत लिंक नसल्या कारणामुळे तुम्हाला जानेवारी 2025 पासून पैसे आलेले नाही. त्यासाठी तुम्ही बँकेत जायचं आहे आणि तिथे DBT activate करायची आहे. जर ॲक्टिवेट नसेल किंवा होत नसेल किंवा काहीतरी अडचणी येत असेल तर तुमच्या कुठल्या तरी वेगळ्या अकाउंटला तुम्ही ती DBT activate केली असावी. जसं की तुमचा काही गॅस असेल, गॅसचे पैसे ज्यामध्ये येतात, किंवा होऊ शकतं महिलांच्या आणखी काही योजना आहेत छोट्या मोठ्या, कधी कधी पोस्टाचं अकाउंट असतं तर पोस्टाच्या याच्यामध्ये येतात, असं काहीतरी झालेलं असेल तर तुमची DBT activate होत नसेल. पहिले बँकेत जा आणि तिथे ती क्रिया करून घ्या. सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळतील, त्याला तुम्ही फॉलो करू शकता, कारण ही खूप जुनी घटना आहे आणि बऱ्याच लोकांना ही माहिती माहिती आहे. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये जास्त वेळ जाऊ नये या दृष्टिकोनातून मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतोय. ठीक आहे, तर पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न जो आहे तर तो अभिमन्यू ढोले यांचा आहे. ते म्हणतात, सर मी कर्जत तालुका अहिल्यानगर जिल्ह्यामधून बोलत आहे. ओके, मला आतापर्यंत सर्व हप्ते रेग्युलर मिळाले आहे, तरी मला तहसीलमध्ये डॉक्युमेंट्स जमा करावे लागेल का? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि कामाचा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे, कारण असे बरेच लाभार्थी आहेत ज्यांना रेग्युलर पैसे मिळत आहेत, त्यांना काहीही सध्याला तरी अडचणी नाही. तर मग अशा लाभार्थ्यांनी तालुक्याच्या ठिकाणी जाऊन डॉक्युमेंट जमा करावे का? तर मी असा सल्ला देतो, तुम्ही काहीही डॉक्युमेंट जमा करण्याची गरज नाही. जर तुम्हाला नोव्हेंबरचे पैसे आले असेल तर, आणि 2500 आले असेल तर अजिबातच काही करू नका, कारण तुम्ही जर काही चेंज करायला जाल किंवा डॉक्युमेंट्स द्यायला जाल तर परत तुमचे पोर्टलवरती डिटेल्स उघडले जाईल, परत त्यावरती काहीतरी केलं जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडचे जे एम्प्लॉई आहेत तर ते किती हुशार आहेत, त्यामुळे ते ओपन करून काहीतरी करणार वेबसाईटवर आणि ते तसंच क्लोज करणार, मग परत प्रॉब्लेम येईल. त्यामुळे तुम्ही फक्त तुम्हीच नाही अभिमन्यूजी, बाकीच्या लाभार्थ्यांनी देखील ज्यांना 2500 रुपये किंवा ज्यांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे कंटिन्यू आलेले आहेत तर अशा लाभार्थ्यांनी काहीही करण्याची गरज नाही. उगीचच तुम्ही स्वतःहून पायावर कुऱ्हाडी मारून घेण्याचा प्रयत्न करू नका. तर तुम्ही आता काहीही करू नका, फक्त कधी येतील पैसे, GR कधी येतील याची माहिती शोधत राहा आणि काही या व्यतिरिक्त इतर मदत लागल्यास नक्की आम्हाला कळवा. ठीक आहे, छोटासा प्रश्न आहे पुढील, डिसेंबरचा GR कधी येणार सर? तर मी याविषयीची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी याविषयी माहिती सांगितलेली आहे. पुढील प्रश्न आहे, पुढील जो प्रश्न आहे तो तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर येथून आहे. गेल्या महिन्यात 1500 रुपये आले आहेत सर, या महिन्यामध्ये 2500 रुपये येतील का? मी एक दिव्यांग आहे, तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर. तर बघा, तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला गेल्या महिन्यात 1500 रुपये आलेले आहे तर तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्ही UDID card किंवा तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र तुमच्या आधार कार्डला लिंक केलेलं आहे का? ते कसं करायचं तर स्वावलंबन पोर्टलवरती जायचं आणि तिथून तुम्ही ते गेट OTP म्हणजे तुम्हाला एक ऑप्शन येईल लिंक टू आधार म्हणून, त्यावरती क्लिक करायचं आणि गेट OTPवर क्लिक करून तुम्ही तुमच्या मोबाईलवर आलेला OTP तिथे सबमिट करायचा, त्यानंतर तुमचं ते लिंक होऊन जाईल. तर मला वाटतं की तुम्ही केलेलं असेल. ही जर प्रोसेस तुम्ही केलेली असेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही. तुम्ही आता फक्त तालुक्यामध्ये जाऊन तुमची दिव्यांग म्हणून नोंद आहे का हे एकदा चेक करा आणि तुमचे डॉक्युमेंट्स जे आहे तर ते तुमचं डिसेबिलिटी सर्टिफिकेट, UDID आणि बँक पासबुक, आधार कार्ड हे 4 डॉक्युमेंट्स तुम्ही तिथे नेऊन द्या आणि त्या तालुक्यांना सांगा की मी दिव्यांग आहे आणि माझी दिव्यांग म्हणून नोंद करून घ्या. मग त्यानंतर तुमची दिव्यांग म्हणून नोंद ऑनलाईन केली जाईल सामाजिक न्याय विभागाचं जे पोर्टल आहे म्हणजे जे वेबसाईट आहे त्यावरती, आणि त्यानंतर तुम्हाला पैसे येतील या महिन्याचे 2500 रुपये. जर तुम्ही उशिरा केली ती नोंद, आता पुढील 2 ते 3 दिवसात 4 दिवसात केली आणि त्यानंतर GR आला तर तुम्हाला या महिन्यात न येता पुढील महिन्यामध्ये हे पैसे येऊन जाईल.
आता तुम्ही परत विचाराल की सर मला या आधीचे पैसे येतील का, तर त्या आधीच्या पैशांविषयी मी तुम्हाला आत्ताच माहिती सांगणार नाही, त्यामुळे काही चिंता करू नका, पुढे माहिती तुम्हाला ती सांगितली जाईल या आधीच्या पैशांविषयी. तर मी आशा करतो की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते मिळालेलं असेल. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे लाभार्थ्यांचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न होते. आता मेन जी गोष्ट आहे तर ती डिसेंबरचे पैसे कधी येणार, सर्वांना उत्सुकता लागलेली आहे, सर्वजण फोन करून विचारतात आणि मेसेज देखील करत असतात. तर बरोबर आहे, कारण प्रत्येकाला पैशांची गरज आहे आणि त्यामुळे सर्व लोक आपल्याला विचारत असतात. तर सर्वांचे आभार. त्या प्रश्नांचं देखील आपण म्हणजे त्या विषयावर देखील आपण बोलूया. त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल आणि तुमच्या मनामध्ये देखील काही प्रश्न किंवा शंका असतील तर ती तुम्ही नक्की विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp group, Telegram, WhatsApp channel या सर्वांचे लिंक आहेत आणि एक दुसरे ऑफिशियल चॅनल लिंक आहे, त्याला देखील तुम्ही फॉलो करू शकता. त्याआधी जे आहे तर ते आपण हे प्रश्न जाणून घेऊया. सॉरी, प्रश्न म्हणजे जो महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो जाणून घेऊया की तुम्हाला नेमके पैसे कधी येणार. तर बघा, मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमचा शासन निर्णय हा नेमका कधी येणार. तर शासन निर्णय आता बुधवारपर्यंत येणे अपेक्षित आहे आणि अशी माहिती मिळाली आहे की शासन निर्णय हा बुधवारी येईल. त्यामध्ये जर आणखी काही चेंजेस झाले तर ते आपण नक्की तुमच्यापर्यंत कळवू. मी पुन्हा एकदा सांगतो की ही कुठलीही शासकीय अपडेट नाही आहे, पण आमच्या काही विश्वसनीय लोकांकडून ही जी आहे तर ती माहिती मिळालेली आहे आणि तीच माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता पैसे कधीपासून येणार, तर 21 ते 22 तारखेपासून तुमच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. 21, 22, 23 अशा पुढील 3 ते 4 दिवसात अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती येणार आहे. तुम्ही म्हणाल की सर आमच्या तालुक्यात कधी येणार आहे, कारण प्रत्येक व्यक्ती मला फोन करताना किंवा माझ्या टीमला फोन करताना हेच विचारतो की सर माझा तालुका आहे, माझा हा तालुका आहे, माझा तो तालुका आहे आणि त्या तालुक्यात कधी येणार ते तुम्ही सांगा. त्यांना जरी मी सांगितलं की आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही आहे सध्याला, ते कन्फर्म करायचे, तरी देखील एक अंदाजित तारीख लाभार्थी विचारत असतात आणि त्या अंदाजित तारीख न सांगता आपण कन्फर्म करून त्यामध्ये आणखी थोडी एक्स्ट्रा जे आहे तर ते माहिती ॲड करून जे आहे तर ते तुमच्यापर्यंत लगेचच काही दिवसात म्हणजेच उद्याला किंवा परवाला या सर्व माहितीचे व्हिडिओ पोहोचवणार आहोत. अशा प्रकारे आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच जे आहे तर हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व गरजूवंत होतकरू दिव्यांग निराधार बांधवांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.